तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. स्वतः मी श्याम शेलवले आलतो कॉलेजला, तर झाले इकडं वामन शेट भेटले आपले कॉरलवाले. बोलतात चला शर्तीनं, तर आलो इकडं. रायफल पण आणलाय आणि भरपूर असे बैल आले आहेत. दाखवतो तुम्हाला कोणकोणते नंदी आणलेत ते. तर इकडे आलाय मित्रांनो, बघू शकता क्वारोली एक्सप्रेस रायफल आलाय. चांगले असे फिटनेस वगैरे आणि गाडी पण एक जमली वाटत आहे. तर दाखवतो तुम्हाला मित्रांनो, राशच कंटिन्यू. आणि इकडे बाईकांचं नियोजन चालू आहे, एकदम परफेक्ट नियोजन. इकडे स्वतः वामन शेट आहेत, तर दाखवतो तुम्हाला भाई. इकडे पण बैल आल्यात, त्यांचे पण बांधतात तिकडे, दाखवतो तुम्हाला. तर चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला असाच कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. हे बघा भाई, कुठून आलाय आज?
उकरून.
अं, कोणतं बैल आणलं?
सम्राटना शंभू.
सम्राट शंभू. कसा काय नियोजन आहे
हे चांगला नियोजन आहे.
भाई? बेस्ट ऑफ लक करतो मित्रांनो. सम्राटना शंभू आलाय, आताच उतरलाच गाडीतून भाई. इकडं घरचा साज वाटतो मला तरी. तर बेस्ट ऑफ लक भाई. मित्रांनो समोर बघू शकता आपला मुरबाड एक्सप्रेस सरकार पण आलाय. भाई आज आहे एकदम फॉर्ममध्ये भाई. तर दाखवतो तुम्हाला कणकणत्या बैला आल्यात ती, सरकार पण आलाय. मित्रांनो बघू शकता तुला एक्सप्रेस सम्रा पण आलाय. सम्रा भाई आला इकडं, सम्रा. हे कुठून आले आज?
सालो.
अं, कोणते बैल आणल्यात?
सुंदर आणि लालो.
सुंदर ना आलो. काय बोलतो, कसा काय नियोजन आहे आजचा? बारा नियोजन आहे का मित्रांनो? सुंदर ना कोण लाल्या भाई आलाय. तेव्हा सुंदर घरची गाडी भाई, बेस्ट ऑफ लक. म्हणजे काय गुलाला घे कोणता नंदी आणलाय? खाना पिना चाललाय भाई त्यांचा इकडे. भाई कुठून आलाय आज आजच्या मैदानाला?
बाईक कुठून आल्या पनवेल, अं, वारदोली वारदोली गिरवले.
वाघदोल इस्टेट वरून आलाय भाई. कोणता बैल आणल्यात आज?
प्रताप आणि हरणे.
प्रताप नारण्या. कसा काय नियोजन आहे भाई आजचा?
आजची घरची गाडीच बोल.
घरची गाडी पण भाई, बेस्ट ऑफ लक करतो गुलाल काय भाई. हे बघा मित्रांनो, भाई आले आले अग्रेसिव्ह बघा कसं झालं.
धन्यवाद.
त्या फिटनेस मिटनेस एकदम डेंजर आहे भाई. आणि इकडे त्यांचा ना इकडे संपूर्ण त्यांचा ग्रुप बघू शकता मित्रांनो. हे बघा चाललंय नियोजन, गाडी डरकायला बिरकायला होतं भाई इकडे. तर चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला, दाखवतो. भरपूर असे नंदी आले मैदानात. च- चला हे बघा यांची बैला. तर मित्रांनो भरपूर असे बैला वगैरे आल्यात आणि जाम बैला आल्यात, काय सांगू शकत नाही कोण कोणाच्या गाड्या होतील त्या. दाखवतो तुम्हाला कोणकोणती बैला आल्यात. हे बघा जाम अशी पब्लिक ना सगळी शर्ती आता जमवत्यात. हे बघा भरपूर अशी गर्दी वगैरे आहे आजच्या या अंजपच्या मैदानात. हे बघा भरपूर असे बैला वगैरे आल्यात, बघू शकता. इकडे गावठी साधे भरपूर अशी बैला आल्यात. चांगल्या अशी बैलांना बांधण्यासाठी चांगली अशी व्यवस्था आहे. तर बघा मित्रांनो, बकासुर पण आलाय, गावठी किंग बकासुर. इकडे बैल आलाय दोन किला. भरपूर अशी बैल आल्या, दुकाना बिकाना लागल्या तिकडे. चिकन बिर्याणी नव्वद रुपये. इकडे पण बैल आल्या, बघू शकता.
तर मित्रांनो भरपूर असे भूक लागले, आता थांबलो इकडे मंचुरियन खायला. इकडे समोर बोर्ड बघू शकता. कोणाला भूक लागली असेल तर या भाई, श्यामभाई पैसे देणार काय घाबरू नका. इकडे काका आपल्या खास भेल बनवतात. भुका तर लागतातच आपल्याला, शर्तीनं आलो का भाई, दाखवतो तुम्हाला. राहा असेच कंटिन्यू. हा बघ मित्रांनो, हा एक बैल चाललाय बघू शकता. हे बघा ह्यो एक, हे बघा ह्यो. मित्रांनो समोर बघू शकता शिरगाव एक्सप्रेस देवा भाई आलाय. या बैलाचं नाव काय आपल्याला माहिती आहे, देवा. एक काल गाजवलेला देवा नाही मित्रांनो, आता पण काल गाजवतो असा देवा. मित्रांनो समोर बघू शकता तांडव आलाय. मी किती ॲग्रेसिव्ह बघू शकता, तांडव म्हणजे तांडवच आहे भाई. तर बघा मित्रांनो इकडं बघू, मित्रांनो बघू शकता इकडं चांगल्या अशी वासरांची गाडी चालली. बाई कसा काय आज कंचा कसा काय नियोजन आहे बैलांचा?
बरोबर, एकदम मस्त.
अं, कोणते बैल आहेत
ती सावल्याची विरुद्ध.
अं, आज कसा काय नियोजन घडून आलाय?
आज असंच.
नाव काय सांगू शकतो बैलांची?
विराट हा सैराट.
विराट आणि तो तो सैराट.
सैराट.
मित्रांनो विराट आणि सैराटच्या गाडी दोन्ही रंगी शिंग बैल आहेत. बाईसांची इकडे टीम बाई लागली एकदम झुकतात बिकतात. बाईसांना बेस्ट ऑफ लक करतो बाई, गुलाल घ्या.
Thank you thank you.
हे बघा बाई इकडं नादना नुसता. मित्रांनो म्हणे भाई आपला मल्हार आलाय बाई. बाई कुठून आलाय आजच्या मैदानाला? आता दिसणार आहे मल्हारची. नेरळ कोलिवजन करून आले बाई, कोदिवले करून.
कोदिवले कोदिवले
बाई कंचा बैल आणलाय आज?
गंगाऱ्या आणि हा सोन्या.
कसा काय नियोजन कसा काय आजचा?
नियोजन आजचा झाला तर रात्री नाही करून, पण तेवढेच याच्यात नियोजनाचा रात रात्रीच करून घेतला. सकाळी घरची गाडी नाही, हा तो तो इथला आपला याच्यातला आहे, तो गंगारे आहे तो.
घरची गाडी काय मित्र? तर मित्रांनो ही गाडी पळणार आहे. मित्रांनो बघू शकता चांगल्या अशी फिटनेस आहे बैलांचे दोन्ही. बाई बेस्ट ऑफ लक करतो, गुलाल घे बाई. रोमनाने मित्रांनो इकडे बघू शकता रोमांना बादल कसा काय नियोजन आहे आजचा?
नियोजन अजय दुर्गेने केलेलं आहे.
बाई बेस्ट ऑफ लक करतो, गुलाल घे. नाही हे बघा मित्रांनो त्यांचे बैल आहेत इकडे. नाही त्यांचा संपूर्ण असा ग्रुप आहे बाई. हे बघा दोन असे बैल आहेत इकडे. मित्रांनो बघू शकता भरपूर असे बैल आल्यात. काय नाव नाही आपल्याला माहिती, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो बघू शकता चांगला असं एक नंदी आलाय बाई मैदानात. हे बघा बाई कुठून आलाय आजच्या मैदानात?
भिवंडी.
भिवंडीवरून. कोणता बैल आणलाय?
तो दोन
तर मित्रांनो हा एक नंदी आहे आणि तो एक कसा काय नियोजन कसा काय आजचा?
कोणच्यान पण
कोणते पण साईड काय बाई?
कुठली पण साईड.
बेस्ट ऑफ लक करतो, गुलाल घे.
Thank you.
हे बघा मित्रांनो आला तिकडे शर्तीनं बाईसाने बरोबर असं असे बैल आला. हे बघा हे इकडे बाई भाई आलाय, दाखवतो मित्रांनो. चला नको बरोबर आहे. मित्रांनो आजच्या मैदानात एक चांगला असा बैल भेटलाय आपल्याला. बाई कुठून आलाय?
अंजप
अंजापूरून. कोणता बैल आणलाय आज?
किस्मत.
किस्मत. कसा काय नियोजन आहे आजचा?
आजच्या व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर गाडी जमले, बदलापूरवाल्यांची गाडी जमलेली आहे.
योला पण आहे काय मित्रांनो?
नाही, हा याच्याशी गाडी जमले.
बॅनरवर गाडी जमले पाहिजे. कसा काय नियोजन कसा काय आजचा?
आजचं नियोजन आहे सुंदर.
बेस्ट ऑफ लक करतो भाई, गुलाल घे. अं, बैल बघू शकता मित्रांनो, जाम अग्रेसिव्ह आहे ना भाईसांचा. इकडे नाश्ता झाला हे बघा, सगळं खातात बाई, बरोबर एनर्जी लागते बैलगाड्या क्षेत्राला. हे बघ काका विकास आला तिकडे, मित्र आला आपलं. हे बघा दाखवतो मित्रांनो.
आणि तो
चालेल मित्रांनो, समोरच बघू शकता सध्या बिंजोडमध्ये चर्चेत असणारा ओम भाई पण आलाय. इकडे आलाय त्यांचाच बाजी आणि भाईसांचं इकडे नियोजन चाललंय. इकडे एकदम टकाटक भाई. आणि तिकडे जलवा भाई आलाय, तिकडे एकटाच भाईला बांधलाय जलवाला. एक ती पण एक गाडी पळताना दिसणार आहे जलवाची. बेस्ट ऑफ लक करतो भाईसांना इकडे ओम आणि बाजी. मित्रांनो आजच्या मैदानात चांगले कसा नंदी दिसला आणि भाईस भाऊस पण भेटला आपला. भाई कसा काय नियोजन आहे आजचा?
टॉपचं नियोजन आहे.
एकदम टॉपचं नियोजन आहे. कुठून आलाय?
बदलापूर वालिवली.
बदलापूर वालिवलीकरांचा मित्रांनो घरचा असा झालाय महाकाल. अं, कसा काय आज बिंदोडला गाडी खेळणार का?
बिंजोड बिंजोड.
अं, मित्रांनो बघू शकता तिकडे मालक आहे स्वतः. अं, दादा कसा काय नियोजन आहे आजचा?
नियोजन आहे ना आता.
अं, मित्रांनो अं, आजपर्यंत आपल्या या बैलाच्या किती शर्ती झाल्यात?
त्याच्या एकवीस ते बावीस झाले.
एकवीस ते बावीस झाले.
मित्रांनो एकवीस बावीस गुलालाचा मानकरी आहे आणि चांगला एक गुलालामध्ये ठेवतो महाकाल. ज्या बैलाने काल गाजवला आता पण काल गाजवतो असं महाकाल. तर भाईसांना बेस्ट ऑफ लक करतो भाई, गुलाल घ्या आज. हे बघा इकडे त्यांचं नियोजन चाललंय भाईसांचा.
Thank.
बेस्ट ऑफ लक भाई. भाई कोणता बैल आहे हो? मिस्टर इंडिया मित्रांनो चाललाय खाली पल्लाला, बघू शकता मिस्टर इंडिया. भरपूर असे बैल आले, इकडे दोन आहेत.